भिवंडी शहरातील अनुसूचित जातीचा युवक संकेत भोसले याची दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत निर्घृणपणे हत्या करून मानवतेला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. या हत्या प्रकरणाचा रिपब्लिकन पक्षातर्फे तीव्र निषेध करण्यात आला असून संपूर्ण राज्यात या घटनेबद्दल हळहळ व्यक्त केली जात आहे. संकेत भोसले हत्या प्रकरणातील आरोपीस कठोरात कठोर फाशीची शिक्षा करावी अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. या घटनेची राज्य पातळीवर दखल घेऊन भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख यांनी या विषयावर विधानसभेमध्ये आवाज उठवला असून सदर प्रकरणी दोषींची सखोल चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी व कुमार संकेत भोसलेच्या परिवारास पंचवीस लाख सानुग्रह अनुदान मिळण्याची मागणी केलेली आहे. या घटनेमुळे भिवंडी शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे.
चौदा फरवरी दोन हजार चोवीस रोजी वरालदेवी नगर कामतघर परिसरमध्ये सोळा वर्षाचा एक तरुण संकेत भोसले याचा एकदम क्षुल्लक विषयावर अ, कत्ल झालेला आहे. अध्यक्ष महोदय, भिवंडीमध्ये कायदा सुव्यवस्थाची परिस्थिती झालेली आहे. आज तिथे एक मोठा मोर्चा पण निघाला होता. अध्यक्ष महोदय, मी सन्मान्य अ, इधर मंत्री बसले आहेत, त्यांना व्हिडिओ देणार आहे क्या कोणत्या पद्धतीने त्याचा अ, खून की- करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे त्याला, त्याच्या परिवारला पहिले तर याची सखोल चौकशी व्हावी. हा एक दलित मुलगा अध्यक्ष महोदय आणि पंचवीस लाखाचा त्याला मुआ- मुबदला द्यायला, कारण याच्या पाठीमागे ड्रग्ज माफिया अध्यक्ष महोदय नाही, अध्यक्ष महोदय एक दलित मुलगा वारलेला आहे. सरकारला सांगा तुम्ही आश्वासन तर द्या अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदयाने नोंद घ्यावी, सरकारने नोंद घ्यावी त्यांची.
जे प्रकरण म्हणतायत तेवढं प्रकरण ते सोपं नाही सन्मान्य अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, आपल्या सूचनेची नोंद घेण्यात येईल.
या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा आणि आपल्याला या बातमीबाबत काय वाटते याबाबत कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, Badlapur.